शेतकरी मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले खूप सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडते लाईक करा. व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटते ती कमेंटद्वारे कळवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ टाकत असतो माहितीपूर्ण, ते तुम्हाला बघता येतील. तर मागच्या गेल्या वर्षी जुलै दोन हजार तेवीसला आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता की मोठ्या झाडाची छाटणी कशी करावी, जे चौदा पंधरा वर्षाची झाडं असतात त्या झाडांची छाटणी कशी करावी. त्या व्हिडिओमध्ये आपण पाच सहा मिनिटाचा एक तो व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी आपल्या खालच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय तुम्हाला, तो तुम्हाला बघता येईल. तर छाटणी घेत असताना, छाटणी म्हणा किंवा विरळणी म्हणा, त्या आपण ह्या झाडाचे आपण घेतले, तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्की लक्षात येईल की ह्या झाडाची आपण विरळणी केली होती किंवा छाटणी केली होती आणि ती कशी केली होती ते तुम्हाला प्रॅक्टिकली त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर आज आहे एप्रिल दोन हजार चोवीस, तर आजच्या क्षणाला या झाडावर माल कोणत्या प्रकारे लागला आहे तो तुम्ही बघू शकता. जर तुम्ही आता बघितलं तर ज्यावेळेस आपण छाटणी के केली होती त्यावेळेस हे पूर्ण असं पूर्ण झाड पूर्ण गच्च एकदम भरलं होतं. आणि आता जर तुम्ही झाड बघितलं आणि त्या झाडावर लागलेला माल बघितला तर पूर्ण झाडाच्या चारही बाजूला असे खूप चांगली सेटिंग, खूप चांगल्या क्वालिटीचा आंबा लागलेला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी म्हणतात की छाटणी केल्यानंतर त्या वर्षी किंवा त्याच्या दुसऱ्या वर्षी माल लागत नाही, आणि हे खरंच आहे. बऱ्याच ठिकाणी चु चुकीच्या पद्धतीने छाटणी केल्या जातात आणि छाटणी केल्यानंतर त्या वर्षी आपला माल लागत नाही. त्यामुळं आंबा पिकात छाटणी हा खूप महत्त्वाचा विषय झालेला आहे, कारण की छाटणीच्या नावाखाली आजकाल खूप जास्त फसवणूक म्हटलं तरी चालेल. जर ते आतनं तुम्ही झाड बघून घ्या कशा प्रकारे आपण पूर्ण मोकळं मोकळं केलं होतं. आत्ता जरी बघितलं तरी झाड पूर्ण आतपर्यंत सूर्यप्रकाश येतोय, त्यामुळे झाडाला आतल्या साईडला पण चांगल्या प्रकारची सेटिंग आहे. हे पूर्ण मी तुम्हाला आता झाडाच्या चारही बाजूनं दाखवतोय कशा प्रकारे झाड आहे, कशा प्रकारे त्याचं झालेली सेटिंग आहे. तर व्यवस्थित जर तुम्ही छाटणीचं नियोजन केलं किंवा वेरळणीचं नियोजन केलं तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. हे आता ह्याला माल खूप जास्त असल्यामुळं फांदी तो वाकलेली आहे. तर अशा प्रकारे या झाडाला पूर्ण झाडाला माल लागला आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल, बऱ्याच या गेल्या दोन चार वर्षात छाटणीच्या नावाखाली बरेच प्रकार घडत आहेत. बरेच जण येतात, छाटणी करतात आणि त्याच्या पुढच्या वर्षी त्या शेतकऱ्यांची ओरड असते की यावर्षी आमच्या बागेला माल काही चालला नाही. तर बऱ्याच असतात तशा शेतकऱ्यांचे अनुभव आपण लवकरच तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपला जो यूट्यूब चॅनल आहे तो चालू करण्यापाठीमागचा एकच उद्देश होता, तो म्हणजे ज्याचे कुणाचे चांगले अनुभव आहेत ते लोकांपर्यंत पोचवायचे आणि कोणा ज्यांचे कोणाचे वाईट अनुभव आहेत तेही लोकांपर्यंत पोचवायचे. म्हणजे पुढच्याच ठेच मागचा शाणा या पद्धतीनं आपण हा उपक्रम चालू केला होता. आज जवळजवळ आपल्याला एक लाख तेहतीस हजार सबस्क्रायबर आहेत, कोट्यावधी लोकांनी आपले व्हिडिओ पाहिले आहेत. तर नक्की लवकरच मी तुमच्यासाठी ज्या शेतकऱ्यांच्या बागेत, आंबा बागेत चुकीच्या पद्धतीने छाटणी केली गेली आणि त्याला त्यांचं कशा प्रकारे नुकसान झालं हे आपण लवकरच एक सिरीज तुमच्यासमोर घेऊन येतोय. तर हे तुम्ही बघा, छाटणी केलेला व्हिडिओ पण तुम्ही बघा आणि त्यानंतर आता झालेली या झाडाची सेटिंग बघा. जर नक्की तुम्हाला जर अशा प्रकारची छाटणीची जर व्यवस्थित माहिती पाहिजे असेल तर नक्की तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. आपली शासनमान्य सई नर्सरी आहे, एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आपल्याकडे पंधरा सोळा वर्षापासून नवीन लागवडी ज्या सात बाय बारा असतील, सात बाय चौदा असतील, पाच बाय बारा असतील, पंधरा पंधरा असतील किंवा जे तीस तीस फुटावर लागवडी अशा वेगवेगळ्या प्रकारची आपल्याकडे लागवडी आहेत. प्रत्येक प्रकारची छाटणीचं नियोजन वगैरे आपण स्वतः प्र प्रॅक्टिकली आपल्या स्वतःच्या शेतात करतो, कारण की दुसऱ्याच्या शेतात जाऊन सल्ला देणं कोणालाही सोपं जमतं, पण आपण स्वतः प्रॅक्टिकली करतो आणि त्याचे रिझल्ट आज तुम्हाला मी दाखवतोय. नक्की तुम्हाला जर कोणाला छाटणीविषयक माहिती असेल तर नक्की तुम्ही आपल्याला संपर्क करू शकता. धन्यवाद.